नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे.
आज मंगळवार 4 जून 2024.
आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला जसं की माहीत आहे की मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये मान्सून पूर्व पावसाची सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्यातील बहुतांश सर्व भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. काही ठिकाणी गारपीटसुद्धा होत आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर इस्लामपूर, तासगाव, जत, विटा, मायणी या भागामध्ये जोरदार आज पाऊस पडत आहे. त्याबरोबरच सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, पाटण या भागामध्ये, वाई, प्रतापगड या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस या भागात पडत आहे. पुणे जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील सासवड, जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, खेड या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना आपल्याला आज दिसत आहे. त्याबरोबर आपण पाहायला गेलो तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड, करडा, राळेगण, पाथर्डी, घोडेगाव, राहुरी या भागामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा अवकाळीचा फटका या भागामध्ये बसताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता या भागामध्ये हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याबरोबर उत्तर महाराष्ट्रातील आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या जिल्ह्यामधील निफाड, मनमाड, सिन्नर, येवला या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. मालेगावमध्ये सुद्धा वादळी वाऱ्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्याबरोबर आपण पाहत असाल चाळीसगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आज आपल्याला दिसत आहे. त्याबरोबरच लागून असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता आहे. आज जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार असा वादळी वाऱ्यासह आपल्याला पाऊस पडताना आज दिसत आहे. त्याबरोबर आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की जालना जिल्ह्यातील अंबड या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. बीड जिल्ह्याचा जर का विचार करायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडताना या भागामध्ये दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणी सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आज संध्याकाळच्या सुमारास या पावसाला सुरुवात होईल. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा पडत आहे. त्याबरोबर आपण पाहत असाल लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये आज अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आज आपल्याला दिसत आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. नांदेडमधील देलगूरमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आहे. त्याबरोबरच परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस या भागामध्ये पडत आहे. वाशिम जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा मित्रांनो जोरदार असा आज फटका बसत आहे. वाशिम जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार अशा प्रमाणामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता आहे. मित्रांनो, जर का आजचा हवामानाचा अंदाज जर एकूण तर घ्यायचं झालं तर एकूणच महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे. आज आणि पुढील 2 दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या.